राधानगरी पोलीस स्टेशनच्या आवारातील एका राहत्या घरात सोमवारी सायंकाळी चोरी झाली. चोरट्यांनी थेट पोलिसांच्या नाकावर टिच्चून 17 तोळे सोनं आणि 10 हजाराची रोकड असा सुमारे 10 लाखाचा मुद्देमाल चोरून नेला. पोलीस ठाण्याच्या शेजारीच दिवसाढवळ्या चोरी झाल्यानं राधानगरीत भीतीचं वातावरण आहे.
राधानगरी पोलीस स्टेशनच्या शेजारी असलेल्या घरात चोरट्यांनी सफाई केली. सुमारे 17 तोळे सोनं आणि 10,000 रुपयांची रोकड असा 10 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी नेला. भर रस्त्यावर दिवसा ढवळ्या झालेल्या चोरीमुळे राधानगरी शहरात खळबळ उडाली आहे. सोमवारी राधानगरीतील आठवडी बाजार सुरू होता. अशावेळी राधानगरी पोलीस स्टेशनच्या आवारात राहणाऱ्या सचिन वागवेकर यांच्या पत्नी आणि मुलं सायंकाळी 5च्या सुमारास बाजारात गेले होते. त्याचवेळी चोरट्यांनी घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून 10,47,000चा मुद्देमाल लंपास केला. राधानगरी पोलिसांनी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं, मात्र चोरट्यांचा माग काढता आला नाही. मात्र या चोरीमागे कोणीतरी माहितगार चोरटा असावा अशी चर्चा राधानगरीमध्ये सुरू आहे.